बांधकाम कामगारांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच बांधकाम कामगारांची भांडे सेटची जी वेबसाईट बंद आहे सध्या तरी, ती कधी सुरू होणार या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. सध्या तरी एकाच तारखेला चालू होऊ शकते, कोणती तारीख ते पण बघणार आहोत आपण. मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. बघूयात मित्रांनो, तुम्ही <clears throat> जर बांधकाम कामगार नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल महाबीओसीमध्ये तर तुम्हाला जी योजना आहे एच झिरो वन प्रसूती योजनेची पंधरा हजार रुपये नॉर्मलसाठी आणि सिझेरियनसाठी जे वीस हजार रुपये मिळत होती, ती सध्या तरी ती वेबसाईट ते ऑप्शन इथे सरकारने काढून टाकण्यात आले. आणि जे पाच लाख रुपयाचे विमाचं जे ऑप्शन होतं ते सुद्धा काढून टाकण्यात आले, कारण की कोल्हापूरमध्ये मोठा फ्रॉड झालेला आहे. पंचेचाळीस लाख रुपयाचा हा फ्रॉड झालेला आहे. चुकीचे कागदपत्र सादर करून त्यांनी हा लाभ पटकावला आहे. त्यांच्यासुद्धा आता क-, कडक कारवाई, पंचवीस जणांवर कडक कारवाई करण्याचे आदेश सरकारने करण्यात आले, ते पण सापडले आहे. मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांनी पंचेचाळीस लाख रुपयाचा जो घोटाळा आहे तो करण्यात आला. त्याच्यामुळे ते हे सर्वसाधारण जे बांधकाम कामगार आहे त्यांना याचा फटका बसलेला आहे आणि सध्या तरी वेबसाईटसुद्धा बंद ठेवण्यात आली आहे आणि ते ऑप्शनसुद्धा एच झिरो वन जे आहे आरोग्य सेवेचं ते सुद्धा काढून टाकण्यात आले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नवीन फॉर्म भरत असाल, तुम्हाला याच्या संदर्भात सुद्धा हा अडथळे खूप येत आहे, कारण की वेबसाईटसुद्धा सुरळीत चालू झालेली नाही. कारण हेच बऱ्याच लाभार्थ्यांनी हा, अ, योजनेचा लाभ गैरवापर करून, गैर व-, वर्तन करून, गैरप्रकारचे डॉक्युमेंट जमा करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे सरकारने ही वेबसाईट अपडेट करण्याचे कामसुद्धा चालू केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जी वेबसाईट जी आहे आपली, अ, भांडेसांची, ती आपण ओपन करून बघूयात मित्रांनो. ही वेबसाईट तुमच्याजवळ असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक देणार आहे. तुम्ही जर नवीन बांधकाम कामगारसाठी अर्ज करत असाल आणि भांडेसांसाठी जर नवीन अर्ज करणार आहात, जवळपास ही वेबसाईट जी आहे चार तारखेपासून म्हणजे सोमवारपासून ही चालू होऊ शकते, दाट शक्यता आहे. कारण की तुम्हाला जे हे बघा मित्रांनो, साईट देखभाल प्रगतीपथावर सुद्धा अशी अंडर मेंटेनन्समध्ये आत्तासुद्धा सध्या तरी दाखवत आहे. तुम्ही जर जे स्वयं घोषणापत्र अगोदर डाउनलोड करून ठेवलं असेल, लिहून ठेवलं असेल तर स-, सरकारची वेबसाईटवरती सध्या तरी दहा ते पंधरा महिन्यापासून जे काम चालू आहे ते काम अद्याप संपलेलं नाही, कारण की याच्यामध्ये नवीन अपडेट येणार आहे. स्वयं घोषणापत्रामध्ये सुद्धा नवीन अपडेट येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही स्वयं घोषणापत्र जे आहे भरून ठेवू नका, कारण की स्वयं घोषणापत्र जर चेंज झाले, तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने स्वयं घोषणापत्र जर अपलोड केलं तर तुमचा जो फॉर्म आहे तुम्हाला भांडे मिळण्यास अडथळा येऊ शकतो, कारण की जुनं स्वयं घोषणापत्र जे त्यांना मान्य करणार नाही, कारण नवीन स्वयं घोषणापत्र सध्या अद्याप सादर केलेलं नाही आणि आपल्याला मिळालं नाही. त्यामुळे तुम्ही जुने स्वयं घोषणापत्र, अ, भरून ठेवू नका आणि अपलोड करण्यासाठी ते भरू नका, कारण की नवीन स्वयं घोषणापत्रच भरा, कारण की वेबसाईट चार तारखेपासून सुरू होण्याची दाट शक्यता आहे, अशी सूचना सूचनांच्या माध्यमातून कळवण्यात येत आहे. एक महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी महत्त्वाची अपडेट तुम्हाला बांधकाम कामगार इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला जी नवीन अपडेट येईल ती वेळोवेळी मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय.